हे बघा, सगळ्यात पहिले या भारतामध्ये इंग्रजांना जर कोण नडलं असेल, म्हणजे ज्यांनी शेवटपर्यंत इंग्रजांना टक्कर दिली ते होळकरच होते.
हं. बरोबर.
महाराजा यशवंतराव होळकर प्रथम यांचा जर तुम्ही इतिहास बघितला, ज्यावेळेला फ्रान्समध्ये नेपोलियन इंग्रजांच्या बरोबर लढत होता त्याच वेळेला महाराजा यशवंतराव इथं भारतात लढत होते.
बरोबर.
आणि नेपोलियनला ज्यांना हरवलं तो वेल्सली नावाचा सेनापती भारतात पाठवला यशवंतरावांना हरवायला, पण त्या वेल्सलीला चोपून काढून यशवंतरावांनी त्याचा कोर्ट मार्शल करायला लावला होता.
अगदीच.
18 वेळेला त्याचा पराभव केलाय.
हो.
तर त्या यशवंतरावांचं वंशज घराणं हे होळकरांचं घराणं आहे, म्हणजे त्यांचं रक्त आहे होळकरांच्या मध्ये.
बरोबर.
अनेक घराण्यांनी त्यावेळेला इंग्रजांच्या बरोबर ऑलरेडी सेटलमेंट केलेली होती, तह करून इंग्रजांचं मांडलिकत्व स्वीकारलेलं होतं.
हो, हो.
पण छत्रपतींच्या नंतर स्वतःचा राज्याभिषेक करून स्वतःला सार्वभौम राजा महाराजा यशवंतराव होळकरांनी डिक्लेअर केलेलं होतं, स्वतःचं स्वातंत्र्य टिकवून ठेवलं होतं आणि सबंध देशामध्ये इंग्रजांच्या विरोधात लढण्यासाठी भानपुऱ्याला स्वतःची राजधानी करून तोफांचा कारखाना तिथं त्यांनी लावला होता. कलकत्त्यावर चालून जायची त्यांची त्यावेळची इच्छा होती, पण दुर्दैवानं वयाच्या 35व्या वर्षी त्यांचं निधन झालं, त्यामुळे ते होऊ शकलं नाही.
तयारी होती.
पण त्यांचं निधन झाल्यावर होळकर शांत बसलेत का?
नाही.
त्यांच्या कन्या भीमाबाई,
हो.
त्यांचे चिरंजीव मल्हारराव द्वितीय, ह्या दोघांनी महिदपूरच्या लढाईमध्ये वयाच्या 16व्या आणि 19व्या वर्षी रणांगण गाजवलेलं आहे. त्यांना गरज होती का? इंग्रज म्हणत होते तुम्ही जे म्हणाल ते आम्ही करू, पण आमच्या बरोबर लढू नका.
देतो.
पण त्यांनी लाचारीपेक्षा स्वाभिमान पत्करला, इंग्रजांच्या बरोबर शेवटपर्यंत लढले. असं हे होळकरांचं पराक्रमी घराणं आहे. नंतरच्या काळामध्ये ज्या आत्ता तुकोजीराव महाराजांचा विषय चाललाय तृतीय, त्यांनी सुद्धा आपण त्यांच्याबद्दल हे जे आख्यायिका सांगितली जाते, आता उद्या मी सुद्धा काहीतरी तुमच्याबद्दल बोलेन, मग ते मौखिक आपण काय बोललं किंवा काय अपप्रचार पसरवला, काय लिहिलं, ह्याच्यात काय तथ्य असायचं कारण नाही.
हां, की हं.
ते वाचून मला हसायला येतं, कारण जर त्याच काळामध्ये तेच तुकोजीराव पुण्याच्या शिवाजी महाराजांच्या पहिल्या पुतळ्यासाठी तेवढाच निधी देत आहेत,
हां, की ज्या पुतळ्यासाठी इंग्लंडचे युवराज आलेले.
ज्या पुतळ्याच्या अनावरणासाठी ब्रिटनचा जो प्रिन्स आहे त्यावेळेचा तो येतोय, त्या स्मारकासाठी तुकोजीराव बिनधास्तपणे निधी देत आहेत.
बरोबर.
ज्या तुकोजीराव होळकरांनी केळुसकरांनी लिहिलेलं पहिलं शिवाजी महाराजांचं चरित्र इंग्रजीमध्ये प्रकाशित करून युरोपमधल्या देशांमध्ये वाटलं, भारतामध्ये तो चरित्र ग्रंथ सगळ्या लायब्ररीजला पोहोचवला, ते तुकोजीराव महाराज इंग्रजांना घाबरतील?
तोच तोच माझा प्रश्न होता की
हा म्हणजे चेष्टा करायसारखा हा विषय.
हां.
जे SSPMS जे छत्रपती घराण्याची आत्ताची संस्था आहे त्याला सुद्धा निधी तुकोजीराव होळकरांनी दिलेला आहे, ग्वाल्हेरकरांनी दिलाय.
हं.
मग अशी परिस्थिती असताना होळकर इंग्रजांना घाबरत होते हे म्हणणं म्हणजे प्रचंड चुकीचं आहे.
हां.